नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच सातव्या अध्यायाचा एकोणीसावा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. बहूनां जन्मनां अन्ते ज्ञानवान् मां प्रपद्यते वासुदेवः सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. अनेक जन्म झाल्यानंतर सर्व विश्व हे वासुदेवच आहे असं ज्ञान प्राप्त होऊन तो ज्ञानी मला शरण येतो, असा महात्मा अत्यंत दुर्लभ आहे. या श्लोकाचा अर्थ उलगडून सांगताना Sant Dnyaneshwar माऊली म्हणतात, कारण तो ज्ञानी भक्त विषयांच्या दाट झाडीतून काम, क्रोध यांची संकट टाळून सद्वासनेच्या पहाडावर येतो. अरे अर्जुना, मग तो ज्ञानी भक्त संतांच्या संगतीनं निषिद्ध आचरणाचा आडमार्ग डावलून सरळ मार्गानं सत्कर्माच्या वाटेला लागतो. मग तो शेकडो जन्मांपर्यंत त्या वाटेनं प्रवास करत राहतो. या प्रवासात तो आशेच्या वाहना वापरत नाही. मग तिथं फलहेतूचा हिशोब कोणी करावा? अशा रीतीनं जन्मोजन्मी देहरूप धारण करण्याच्या रात्रीच्या काळात तो एकटाच कर्मयोगाच्या वाटेनं जातो. तेव्हा कुठं कर्मक्षेत्राच्या लाभाची पहाट उजाडते. त्याप्रमाणे गुरुकृपारूपी उषःकाल झाला आणि ज्ञानरूपी कोवळं ऊन पडलं, तेव्हा त्या प्रसंगी त्याच्या दृष्टीला भेदभावरहित एकत्वाचं ऐश्वर्य दिसू लागतं. त्यावेळी तो ज्याकडं सूक्ष्मतेनं पाहिल त्या वस्तूच्या रूपानं त्याला मीच एक दिसत असतो. अथवा तो अंतर्मुख वृत्ती करून आत्मनिष्ठ जरी राहिला तरी पण त्याला आत्मरूपानं मीच असतो. हे असू दे, माझ्या वाचून त्याला कुठंही काहीही असत नाही. ज्याप्रमाणे पाण्यात बुडालेल्या भांड्याला आत बाहेर पाणीच असतं, त्याप्रमाणे तो माझ्यामध्ये निमग्न झाल्यानं त्याला आत बाहेर मीच असतो.
ही स्थिती शब्दानं सांगता येण्यासारखी नाही आहे, म्हणून ते राहू दे अर्जुना. याप्रमाणे तो ज्ञानी भक्त ज्ञानाची प्रत्यक्ष वखारच आहे असं तू जाण. त्या योगानं सावरल्यामुळं तो संपूर्ण विश्वाला आपलंसं करतो. हे संपूर्ण विश्व श्री वासुदेव आहे अशा अनुभवरूपी रसाची त्याची समजूत ओतलेली असते. म्हणून सर्व भक्तांमध्ये तो राजा आहे आणि ज्ञानी देखील तोच आहे. अरे अर्जुना, त्याच्या अनुभूतीचं भांडार एवढं विस्तृत आहे की ते सर्व चराचर व्यापून टाकतं. असा महात्मा फारच दुर्लभ असतो. अरे अर्जुना, ज्यांची नानाविध भजनं भोगासाठीच असतात आणि आशारूप नेत्ररोगानं ज्यांची ज्ञानदृष्टी मंदावलेली असते, असे इतर पुष्कळ भक्त आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, हा श्लोक आपण पुन्हा एकदा म्हणूया. बहूनां जन्मनां अन्ते ज्ञानवान् मां प्रपद्यते वासुदेवः सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. मित्रांनो, तुमच्याकडे एक छोटीशी विनंती आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमचा अभिप्राय जरूर लिहा आणि A Dialogue with Our Mind मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.